नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित, अंशतः अनुदानित आणि खाजगी शाळेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत महिला विकास संस्था वर्धाद्वारा संचालित मूकबधीर विद्यालय, नालवाडी, वर्धा. एक हा क्रमांक दिला आहे. दिनांक 15/10/2011. 2, माननीय उपसचिव, दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे ना हरकत प्रमाणपत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 27/7/2024चे आदेशान्वये. अनुक्रमांक 1, पद विशेष शिक्षक, वेतन श्रेणी. वेतन श्रेणी दिली आहे 5200 ते 20,200, ग्रेड पे 2800, seventh pay band S10, संवर्ग आहे SC. शैक्षणिक पात्रता उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्रधारक, 12वी किंवा पदवीधर व मूकबधीर प्रवर्गातील प्रशिक्षित, D.Ed उत्तीर्ण व MSCIT प्रमाणपत्र धारक. म्हणजे याच ठिकाणी शैक्षणिक पात्रतेमध्ये पहा दिलेलं आहे, उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच 12वी धारक असावा किंवा पदवीधर तसेच मूकबधीर प्रवर्गातील प्रशिक्षित D.Ed झालेलं असावं, D.Ed उत्तीर्ण, त्याचबरोबर व MSCIT प्रमाणपत्रधारक ही शैक्षणिक पात्रता आहे. सूचना: ही शाळा 100% अनुदानित असून इच्छुक व पात्र उमेदवारांनी स्वतःचा फोटोसह शैक्षणिक प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती अर्जासह जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत मूकबधीर विद्यालय, न्यू आर्ट्स कॉलेजच्या मागे, बॅचलर रोड, नालवाडी, वर्धा 442001 या पत्त्यावर पाठवावे. संपर्क क्रमांक 9370273905. अध्यक्ष, महिला विकास संस्था, वर्धा. जाहिरात क्रमांक 2, शिक्षक किंवा शिक्षण सेवक पाहिजेत. इकरा शिक्षण संस्था, जळगाव. इकरा शिक्षण संस्था जळगाव कोऑर्डिनेशन कमिटीद्वारा संचलित उर्दू माध्यमिक शाळेमध्ये या शैक्षणिक वर्षासाठी खालीलप्रमाणे जागा भरावयाची आहे. शाळा आहे, शाळेचे नाव इकरा शाहीन उर्दू हायस्कूल, मेहरुण, जळगाव. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, B group science, oblique geography, 20% अंशतः अनुदानित. एकूण जागा आहे एक पद, एकूण प्रकार एक पद. सूचना, टीप: गरजू उमेदवारांनी अर्ज व शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रतीसह मुलाखतीस स्वखर्चाने दिनांक 7/8/2024, म्हणजे 7 ऑगस्ट 2024 बुधवार रोजी ठीक सकाळी 10 वाजता इकरा HJ theme college, Mehrun, Jalgaon येथे वेळेवर उपस्थित राहावे. अ करीम सालार, अध्यक्ष, इकरा शिक्षण संस्था. डॉक्टर मो ताहेर शेख, चेअरमॅन, स्कूल कमिटी. अ रशीद शेख, सचिव, कोऑर्डिनेशन कमिटी. जाहिरात क्रमांक 3. घड्याळी तासिका तत्वावर शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर संचलित वसंतराव नाईक महाविद्यालय, एअरपोर्ट रोड, सिडको, छत्रपती संभाजीनगर. खालील पदांसाठी प्रत्यक्ष मुलाखती. शैक्षणिक वर्ष 2024-2025 करिता वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालयात घड्याळी तासिका तत्वावर खालील पदांसाठी प्रत्यक्ष मुलाखती शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता महाविद्यालयात वरील पत्त्यावर आयोजित करण्यात आल्या आहेत. ही पदे शासन निर्णय, हा शासन निर्णय दिला आहे. या शासन निर्णयानुसार भरण्यात येणार आहेत. शिक्षकांची पदे दिली आहे खाली. भौतिकशास्त्र विषय पदे दोन, एकूण दोन जागा आहे भौतिकशास्त्र विषयासाठी. त्यानंतर पहा, रसायनशास्त्र विषय आहे. रसायनशास्त्र, जीवशास्त्र, गणित, इंग्रजी, पुस्तपालन व लेखाकर्म, व्यापार संघटन, सचिवाची कार्यपद्धती या सर्व विषयांसाठी प्रत्येकी एक पद दिलं आहे. म्हणजे प्रत्येक विषयासाठी एक एक पद आहे. सचिव, वनाश्रीप्र मंडळ, छत्रपती संभाजीनगर. प्राचार्य, वना महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. जाहिरात क्रमांक 4. मेजर हेमंत जकाते विद्यानिकेतन व कनिष्ठ महाविद्यालय, माळगीनगर चौक, हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या बाजूला, रिंग रोड, नागपूर 440034. पाहिजेत. स्वयं अर्थसहाय्य वर्गासाठी खालील पदे भरणे आहे. संस्था स्वयं अर्थसहाय्यित आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक. पात्रता, शैक्षणिक पात्रता M.Com, B.Ed.
पदसंख्या पहा, पद एकूण तीन जागा. अनुक्रमांक 2, पदाचे नाव ड्रॉइंग टीचर. पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता BFA/ATD. पदसंख्या आहे एक जागा. सूचना: पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी शुक्रवार दिनांक 2/8/2024, म्हणजेच 2 ऑगस्ट 2024ला सकाळी 10 ते 11 वाजता मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने हजर राहावे. सचिव, समन्वय समिती. तर ही होती सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये एकूण चार जाहिराती पाहिल्या आहेत. या चारही जाहिराती आज दिनांक 31 जुलै 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.